कोण कोण लाईव्ह येते बघू आज यूट्यूबला. चला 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 चला, आज कोण लाईव्ह येते बघू. तुझ्या आईला कॅमेरा हल्ला मित्रांनो. मित्रांनो चला, आज कोण कोण लाईव्ह येते बघू यूट्यूबला. बघू, नोटिफिकेशन तर पडलीच असन. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीय संरक्षण करण्यात लक्षात ठेवा आणि आमच्या सामुदायिक मार्गदर्शनाचे पालन करा. अधिक वाचा. Okay, thank you so much YouTube. नमस्कार, आज कोण कोण लाईव्ह येते बघू. कोणी लाईव्हला कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह बघताय तेवढंच सांगा. अरे का झिरो झालं. चला चला, झिरो झालं मित्रांनो. कोण कोण होतं कोणास ठाऊक लाईव्हला आता आता एक एक्झॅक्टली आत्ताच. नमस्कार रसिक मायबाप सगळ्यांचं, मित्र दोस्तांनो, तुम्ही लाईव्ह जॉईन केल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि कुठून कुठून लाईव्ह बघताय मला कमेंटमध्ये सांगा. चला, कोण कोण कुठून कुठून लाईव्ह बघताय मला तेवढं सांगा. आज 5 जण लाईव्हला आले तर तुमचं सगळ्यांचा आभार. माझं लाईव्ह जॉईन केल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि कुठून कुठून लाईव्ह बघताय मला नक्की कमेंट करा. तुम्हा सगळ्यांना माझे व्हिडिओ कसे असतात मला सांगा कमेंटमध्ये. हा, आपण लाईव्ह कशामुळे घेतलंय मित्रांनो?
उद्याचा एक व्हिडिओ येईन, असाच एक पोलिसाबद्दल एक व्हिडिओ, असाच एक पोलिसाबद्दल आहे व्हिडिओ <clears throat> उद्याचा येईन ते. तुम्ही म्हणता ना एवढं हळू नाही का बोलतोय हा. उद्याचा येईन तो पोलिसाचा आहे वडील, वडील नाही व्हिडिओ, सॉरी, पोलिसाचा उद्या व्हिडिओ टाकतोय. त्यानंतर एक माझा एक स्वतःचा नंबर आहे, मोबाईल नंबर, तो नंबर तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. बघू, तुम्ही मला त्या नंबरवरती फोन करू शकताय आणि व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. मी सगळ्यांची रिप्लाय द्यायला तयार आहे. खूप छान व्हिडिओ. केशव वाघमारे ब्लॉग्स. हा, thank you Keshav दादा, thank you, thank you माझं लाईव्ह जॉईन केल्याबद्दल तुमचं अभिनंदन. तर तसेच लाईव्हमध्ये आलेले कोण कोण नवीन रसिक मायबाप, प्लीज कमेंट करा. कुठून कुठून लाईव्ह बघताय सांगा तेवढं. चला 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 चला, तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ कसे असतात तेवढं सांगा. कसा व्हिडिओ बनवतो, काय कंटेंट, काय माझे ब्लॉग कसे असतात, शॉर्ट व्हिडिओ कसे असतात. जर तुम्हाला जर फॅमिली व्हिडिओ जर बघायचे असतील माझे, तर तुम्ही डेली सपोर्ट करा मला. तसेच फॅमिली व्हिडिओ टाकत जाईन मी, चांगले चांगले विषय काढून. पाच सात जणच लाईव्ह बघतात. मी असंच लाईव्ह घेत जाईन, कारण की मित्रांनो मी एक ते मी का ते कालच येणार होतो लाईव्हला. विषय काय झाला, जरा कामात होतो त्यामुळे काय लाईव्ह आत आलं येत आलं नाही. जरा आमच्या गावची बी यात्रा होती, मग त्यामुळे काय वेळ भेटला नाही लाईव्हला यायचं. म्हणून आज आज म्हणलं बराच दिवस झाला आपल्या युट्यूब फॅमिलीला बोललेलो मी. म्हणलं तुम्ही कुठून बोलता? केशव दादा ओळखलं तुम्हाला म्या. मी भूमून बोलतो, भूमून. अक्षय, आपली नव्हते गाठ पडली सोमनाथ सरच्या घरी. केशव दादा तुम्हाला ओळखलं म्या. बघू नवीन नवीन कोण कोण जॉईन होत आहे आपल्या लाईव्हला बघू. आज पाच जणच, एवढे कमी का? चला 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 चला.
मित्रांनो, उद्याचा व्हिडिओ येईल ते उद्या ठीक 9 वाजता व्हिडिओ येईल माझा. आणि तसेच मी डेली व्हिडिओ तर 9 वाजताच टाकतो मी यूट्यूबला. तो बी 9 वाजताच व्हिडिओ येईल आपल्या चॅनेललाच, Akshay comedy vlogs या यूट्यूब चॅनललाच. उद्याचा असेल तो पोलिसाचा व्हिडिओ असेल, ब्लॉग आहे तो बी लॉंग व्हिडिओच आहे, तो बी यूट्यूबला येईलच उद्या. तर त्याला बी तुम्ही भरभरून प्रेम द्या. चला, आज कोण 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 लाईव्ह, आज 8 जणच लाईव्ह बघतात, एवढे का बघूया बाबा. झाले कमी, 4 जण झाले. आज तर का करताय हो? बघू आज कुठून कुठून लाईव्ह, कुठून कुठून तुम्ही लाईव्ह बघताय खाली कमेंट करा, मेसेज टाका कुठून कुठून लाईव्ह बघताय ते. म्हणजे मला वाटेल की बाबा आपली यूट्यूब फॅमिली एवढ्या लांब लाईव्ह बघते. तर मित्रांनो, असं काय लाईव्ह वरती मेसेज टाकून आपल्या बोलणं होतं. मी तसंच की माझं तुम्हाला सांगितलं होतं आधी, पुन्हा बी सांगतो, मी माझा स्वतःचा पर्सनल नंबर मी शेअर करतो यूट्यूबला परवाच्या ब्लॉगमध्ये, तो बी लवकरच येईन यूट्यूबला. त्यातमध्ये तुम्ही नंबर कॉपी करून मला कॉल करू शकताय आणि मेसेज करू शकताय. मी सगळ्यांची उत्तर द्यायला ॲक्टिव्ह आहे. कोणीही राग मानून पुन्हा राग मानून घेऊ नका. पुन्हा म्हणू नका फोन केला तर फोन उचलला नाही, काय काय गोष्टी. मी फोन उचलला, सगळ्यांची उत्तर देणार मी. बघू, मी सगळ्यांची उत्तरं देणार आणि सगळ्यांना मी व्हॉट्सअपला मेसेजला रिप्लाय देणार आणि सगळ्यांचे मी फोन रिसीव्ह करणार, म्हणजे उचलणार फोन. तुम्ही फोन करा, मी तुम्हाला बोलणार. तुम्ही आमच्यावरती माझ्यावरती एवढं सहकार्य केलं, तुमचं खूप खूप आभार. एवढं मला सपोर्ट केला तुम्ही, खूप खूप तुमचे माझ्या फॅमिली व माझ्या मनापासून, माझ्या ह्या हृदयातून तुम्हाला मनापासून आभार. बघू, आज 6 जणच लाईव्ह येत. चला, हा बी लाईव्ह एंड झाल्यानंतर हा बी लाईव्ह यूट्यूबला येणार आहे, लवकरच येणार आपल्या यूट्यूबला. चला.
माझे फॅमिली व्हिडिओ बघायचे असतील तुम्हाला <clears throat> रोज मला कमेंट करा की तुमचे फॅमिली व्हिडिओ टाका. मी रोज माझे फॅमिली व्हिडिओ टाकत जाईन. आणि जे की मी एकटा जी ब्लॉगिंग करतो. सॉरी बट यूट्यूब फॅमिली, जरा नेटचा इश्यू आलता म्हणून जरा लाईव्ह मधातच स्टॉप झालतं. सगळ्यांना सॉरी, कान कान पकडून सॉरी सगळ्यांना. I sorry. Actually काय झालं सांगू का, ते मग रेंजचा प्रॉब्लेम होता नेटवर्कचा, त्यामुळे काय मध्ये स्टॉप झालतं. चला सगळ्यांशी गप्पा गोष्टी मारूया आणि सगळ्यांशी बोलूया आपण. लाईव्ह लाईक करा लाईव्हला. बघू तुम्ही जर तुमचा जर एक लाईक जर पडला का तरी तो लाईक माझ्यासाठी लई लाखात एक आहे. आज बघू जर नवीन जर प्लीज खाली कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह बघताय तेवढंच कमेंटमध्ये सांगा. चला म्हटलं पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं प्रमोशन करावं, म्हणजे तुम्हाला सांगावा. आणि हो मित्रांनो, एक सांगायचंय तुम्हाला लाईव्हमध्ये, माझा एक दुसरा एक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल. त्याचं नाव आहे की ओमकार व्लॉग त्याचं नाव आहे, की त्याला पण सपोर्ट करा. त्याचा ID बदलणार आहे मी. त्याचा ID ठेवणार आहे सविता शेवणे व्लॉग्स. उद्या त्याचं नाव चेंजिंग होईल, त्याला पण तुम्ही सपोर्ट करा, सविता शेवणे व्लॉग्स. तो आता दिसणार नाही. उद्या त्याचा ID changing करतोय मी. त्याला त्या चॅनलला बी सपोर्ट करा. त्यावरती माझ्या आईचे व्हिडिओ येतील, व्लॉग, त्याचे एक घरातले व्हिडिओ येतील त्याचे चॅनलवरती. त्याला पण सपोर्ट करा तुम्ही. कधी मध्ये माझ्या ब्लॉगमध्ये बी, माझ्या व्हिडिओमध्ये बी I I दिसणार तुम्हाला. अरे वा, 12 मिनिटाचा व्हिडिओ झाला मित्रांनो. चला, तुमच्या संग गप्पा गोष्टी मारावं म्हटलं. खूप दिवस झाले तुमच्या संग गप्पा गोष्टी मारलेल्या. म्हणलं आज तुमच्या संग गप्पा गोष्टी तरी मारू, आज लाईव्ह तरी जाऊ म्हणलं यूट्यूबला तुमच्या संग गप्पा गोष्टी मारायला. मी खूप खूप असंच मी आठवड्याला ह्या दररोज नाही घेणं व्हायचं लाईव्ह, म्हणजे एक आठ आता ह्या आठवड्यात घेतलं लाईव्ह, आता पुढच्या आठवड्यात लाईव्ह घेणार मी.
जसं की तुम्ही मला सपोर्ट करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी लाखात एक आहे. बघू गड्या आज कोण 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 लाईव्ह येत आहे. आज चार जणच, आज पाच जण. Thank you. पुढं जातच नाहीत लाईव्हला, म्हणजे माणसं म्हणजे कमेंट्सच येत नाहीत. काय झालंय कुणास ठाऊक, कमेंट्सच येत नाहीत. खाली दोनच कमेंट्स शो होतात की केशव वाघमारे ब्लॉग्स, केशव वाघमारे ब्लॉग्स, तेवढ्याच कमेंट शो होतात. बाकीच्या कमेंट शोच होत नाहीत. म्हणजे कमेंट्स करतात का नाहीत हेच मला कळेना. चला. मित्रांनो, आमचा एक एपिसोड बघितला नसेल तर बघा. त्या एपिसोडचं नाव आहे पांडूची धुळवट. पांडुरंग वाघमारे कॉमेडियन हे यूट्यूब चॅनल आहे. जसं की त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघतच असाल. मी त्यांच्या टीममध्ये ॲक्ट म्हणजे कलाकार म्हणजे ॲक्टर आहे. म्हणजे त्यांच्या टीममध्ये मी काम करतो. मेवण्याचं कॅरेक्टर, एक मेवण्याचं कॅरेक्टर मी करतो. त्या व्हिडिओमध्ये बी केलं मी. त्यात मेवण्याचं नाही, पण ते दुसरं दुसरं कॅरेक्टर केलं त्यातमध्ये. दुसरं म्हणजे रोल केलेला आहे. म्हणजे तुम्ही जसं की ती आपाचं लगीन तो एपिसोड बघितला नसेल तर बघा. त्यातमध्ये माझी मेहनत ॲक्टिंग कशी आहे. आणि पुन्हा हे काय ते पांडूची धुळवट, त्यातमध्ये माझी ॲक्टिंग कशी आहे ती बी सांगा. आत्ताच पांडुरंग वाघमारे कॉमेडियन यूट्यूब चॅनल जाऊन बघा. आधी आपाचं लगीन हा एपिसोड बघा, त्यात माझी ॲक्टिंग माझी कशी आहे मला सांगा. त्यानंतर पांडूची धुळवट हा एपिसोड बघा तुम्ही. त्याला बी तुम्ही भरभरून सपोर्ट करा. पांडुरंग वाघमारे कॉमेडियनचा त्यांचे त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघत असताना ते त्यांचे मोठे कलाकार, त्यांच्या टीममध्ये मी काम काम करत आहे. आत्ता त्यांचे शूट नाही, पण जरा शूट असल्यानंतर का कॉल करतात. त्यांच्या व्हिडिओमध्ये बघा, माझं फोटो वाटत असतं त्यांच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये बघा. म्हणजे आपाचं लेकिन त्या एपिसोडमध्ये बघा. मग विश्वास वाटत नसेल तर तो एपिसोड बघा. त्यातमध्ये मी आहे, त्यात मी मेहण्याचं कॅरेक्टर केलेलं आहे. ती मॅडम कॅरेक्टर कसं आहे मला एवढं सांगा. बघू आज. चला, आज कोण कोण बाबा दोघं जणच लाईव्ह बघतात, कुठून कुठून बघतात कमेंट्स करा तुम्ही, कुठून कुठून लाईव्ह बघतात ते. नवीन जर कोण चॅनलवर असेल तर प्लीज कमेंट्स करा, कुठून कुठून लाईव्ह बघतात ती. चालेल, एक जण.
चला गड्या, आता एक एक जणच कोणतरी लाईव्ह बघतोय मित्रांनो. कोण कोण बघते बघ लाईव्ह आज, एक जणच. कमेंट्स करा हो, कमेंट्स करा मित्रांनो. म्हणते म्हणशील म्हणताना तू असा का करतो मित्रांनो? आता सगळं माझ्या डोळ्यावर आहे झोपेची धुंद. मला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे, व्हिडिओ उद्याचा प्रोजेक्ट रेडी करायचा आहे मला, उद्या अपलोड करायचा आहे. त्यामुळे मी डोळे जरा मी आवरून धरलेले तर. दिवसभर मी आज मी कामाला गेलतो मित्रांनो. <clears throat> वडिलांसंग सेंटरिंगमध्ये काम जातो. यूट्यूब बघत बघत मी वडिलांसंग कामाला जातो. ताटून आलं जरा डोळं माझे ताणलं. लाईव्ह कटाळा आलता, पण म्हटलं लाईव्ह तरी घ्यावं म्हटलं, तुमच्या संग बोलावं म्हटलं. तरी पण माझी डोळ्याची झोप मी गायब करतो आणि तुमच्या संग बोलतोय मी. बस, कोण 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 लाईव्ह. चला, झिरो झाले, झिरो झाले, कोणच नाही लाईव्ह. सॉरी बट मी फोन आलता, त्यामुळे जरा मी चला. चला, बाय बाय. चला चला चला, झिरो झाले वाटतंय मला, गेले जण. कोण आले? नमस्कार, कोण आले लाईव्हला नवीन? आता जस्ट बंद करायला लागलो होतो, पण चला आता आला तर बोलू तुमच्या संग. कुठून लाईव्ह बघताय मला सांगा, तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा. लगेच झिरो झालं. Zero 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 zero.
लाईव्ह बरं का युट्यूबला. हा बघा माझा भाऊ आहे मित्रांनो. आणि तो का उठून जातो या लाईव्ह मध्ये घेतो, तो उठून गेला हा वामा. अरे तू का लाजतो बरं लाईव्हला? थोड्यात शूट करतो मी, लाईव्ह शूट करतो मित्रांनो. येऊ काय लाईव्ह मध्ये बोलायला तयार नाही. मैनू लाईव्ह से दूर लगा रखियो, मैनू डर लगे छे. ती म्हण त्याचं म्हणणं म्हणतंय की मला लाईव्ह पासून दूर कर, मला वेळ वाटतंय. आता गेल्या व्हिडिओ मध्ये बी दिसलाय केला का ब्लॉग मध्ये. चला, बाय बाय सगळ्यांना. जय हिंद, जय भारत, बाय. चला अपलोडिंग.